ऐला.
नशीब बसलो.
हे बघ, तुझ्या हातात आंबो केवढा केवढा मोठा आहे बघ. ए? हा कोणता आंबा? भोपळी आंबा. हा कच्चाच खायचा? आयला.
तिखट मीठ लावून मस्त.
चला, सोय झाली. पिशवी आणायला हवी होती नाही?
मावशी, आपण ते त्यांच्या शिवाजी महाराजांचं काय बघितलेलं ते?
काय? किल्ला, विजयदुर्ग किल्ला.
दादाला माहित आहे, पुढे गेलेलं ना दादा, तो वरती ठेवणारा दगड ना आणि सोडलं.
आपण जा- धावता मस्त.
अरे अरे, आंबा तोडतो.
हा.
आंबा मावशी कडे आहे हा.
काय स्पीड मध्ये जात आहे. आणि ते आम्ही आता जाळ टाकायला आलोय. भाऊजी गेले जाळ टाकायला आतमध्ये आणि तन्मय इकडे आणि रियांशी आहे आंबे घेऊन. ही फक्त खायला आली आहे. अरे, खाऊ खवाना का?
हे असते ना त्याला, हे काय हे काहीतरी असतं ना, धुवायला लागते.
ती- हे इथपर्यंतच
काय?
इथपर्यंत टाकणार जाळं.
ना.
पाण्याचा आवाज बघा येतोय. इकडे काय मिळतं? कोणती मच्छी मिळते?
भेटाशे काळय कुर्लय.
डबल टाकणार.
पहिला थोडं
मग हे काढून जाळं ठेवून असंच जायचं का काढून घेऊन जायचं परत?
ना. येऊन जायचं.
इकडे पण येणार?
हा, इकडे येणार.
म्हणजे इथून असं पूर्ण असं हे करत, मग ह्याच्याने ते वाहून नाही जाणार स्पीडने?
तिथे टाकलं.
स्पीड जबरदस्त आहे ना पण पाण्याचा. अजून मोठा पाऊस आला का अजून पाणी येईल ना?
हा.
ही पोरं काय करू तुली?
बरोबर. दादा, तुझे मित्र आणि
गावची मुलं आली आहेत इथे मासे पकडायला, गरवायला. काय रे नाव तुमचा?
आलाय साईराज.
अनय आणि साईराज. कशाने पकडणार? काय आणलात?
निळं.
चिंगळं आणलेत आणि मग गर आणली आहे.
होय.
बघू ते कशी लावतात. करू ना व्हिडिओ. जिवंत आहे.
होय. तुला आणलं.
बघू दे, बघू दे, लावलंस का तर बघू दे. आता ते टाकणार ना? तू पण गरवतं मानलंच नाही.
हो. नाही आणूच ना.
कोण इलं इथे?
खरंच मासे.
काळ.
काय आहे? अरे वा, टाकल्या टाकल्या लगेच मिळालं. तन्मय बघ, एक मिळाला छोटा छोटा वाला काहीतरी मिळालं. ते बघ तिकडे पण मिळालं. तिकडे पण टाकलं. दोन एकत्र. ती कोणती मच्छी?
हो.
खेड. पहिला तीन तीन. हो, चौथा अजून आहे. हा रे,
दगड टाकलाय ना, एकातून टाकला की पुढे कर.
हा पुढे अटकणार.
हा हा मोठा मिळाला.
चप्पल कुठे गेला? चप्पल कुठे गेला?
असं आपटलं की अं, मासे जाळीचा मासे जाळ्यामध्ये येतात.
एक आलो. कुठे?
तोंड बघ. शी, पुसू नको आज कपड्याची वाट लावलास ना, मार खाशी.
अरे कहना क्या चाहते हो?
बा इकडे बा बाबा, तोंड बघ काय केला ना. भेटत काय रे?
त्या साईडच्या खाली जाऊन टाकायचं.
आल्या आल्या मस्त भेटले. आल्या आल्या मस्त भेटले.
माहिती
भेटला?
बापा.
हा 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 एक काहीतरी भेटलेला. काय हे?
घोबरा.
गोबरा. वा वा, खाल्ला ना बघ ना.
तारा दावाचा आवाज बघ.
हम्म याच्या नाकात सोड, नाकात चावू दे.
पुरा गळला.
गेला ना त्यांना. तू तिकडे मोठा काय गेला?
मग आता पकडतोय ना तेच आहे.
तू ना आणला?
आता घरी कशी जायला जाता येऊन?
बापरे, त्यांना खाल्ला ना बघ असला. आता आम्ही चाललोय घरी. इथे बोट आहे कोणाची तरी, फुटली आहे ना.
हो.
मस्त मच्छी मिळाली आणि आता आम्ही चाललो घरी.
आतमध्ये जाऊ भेटला नाही बायको. सगळ्यांना ढवळून
ह्या वर्षी पण ही कलमा होती तुमची?
हो, भरपूर
मग आता ह्यांचा परत खतपाणी चालू होईल ना?
झालं खत घालून, तुला खत बीत घालून मोकळे. पहिला पाऊस जिरतो ना, पहिल्या पावसाबरोबर जायला हवं ते.
हा, पहिल्या पावसातच घालायचं म्हणजे ते खाली जिरतं.
हा हा, नंतर पळ सुटलेली असते ती जिकडे तिकडे वाहत.
हा हा, कुठेतरी आंबा दिसतो असं.
हो, ते राहिलेले चुकून चुकून.
काय घेतास? घ्या घ्या पटापट चला.
जाऊ दे ते चिपटल बाबू, घे पटकन चल.
ही रियाची शाळा
हा बोला.
ना, रियाची शाळा.
काय ते घे त्याची.
अननस,
किती दे पण दे.
किती
किती किती
खायच्या खायचे हवे आहेत, खायचे हवे ते
हे अननस कसे? अननस कसा?
बटाट्याचे
ते सत्तर रुपये.
मस्त.
बटा
हा किती दिवस राहील?
चार पाच दिवस तरी राहील.
चार पाच दिवस.
तो किती ते जास्त दिवस राहते.
पिकलंय हा.
ही बघ. जाऊन दे तिकडे.
या टाकलेली बारकी बारकी मच्छी. ही काचका ना?
हम्म. ही बघ. चल. चल, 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 तू बाजूला.
बाबा चॅप्टर हा.
त्या घरात घेऊन जाय डायरेक्ट.
एवढी मच्छी मिळाली आपल्याला. गुंजी आहे गुंजी. आणि हा वाला वेगळा आहे कोणता तरी मच्छा. सकाळी आपल्याला जी भानोशी मिळालेली त्याची ही एक कापलेली आहे, त्यातली एक कापलेली आणि एवढे तुकडे पडलेत. आणि शीतल इथे आता फ्राय करते. हे काय तांदळाचं पीठ?
हम्म. तांदळाचं पीठ, मसाला, हळद, थोडंसं मीठ,
तांदळाचं पीठ, मसाला, पीठ, मसाला, हळद आणि मीठ,
हळद, थोडंसं मीठ.
चवीनुसार मीठ.
असले असले कुटके खबर घेत नाही बाहेर.
का?
असलेच हवे बरोबरच.
मावशीक लागता.
हे नाही.
ये नाही, ये नाही, होय, ये नाही.
छत्री येतात छत्री.
हे नारळाच्या झावळ्या असतात ना?
होय होय.
वाढवून वाढवून लागतो ना.
झावळ्यांचे पाते.
पातयेचे, हां, पाती असतात ना, पाती काढून ठेवायचे आणि मग असे
झावळ्यांची पाती.
बाबा मारूचा नाही पिशू का मारू चुकाता.
फोडायचे,
तुका कोणतरी
ते बांधून बांधून घ्यायचे वाढवणी.
मावशीक लागणार. तुका कोण झाला जास्त.
आमका पाच सहा वाढवणी लागतो महिन्यात, वर्षाक.
हो लागतच ते मावशीक लागा.
पण कोयतेन काढून किस जायचे, ह्यांना काढून किस जाय.
तू झाडू काढतं?
तर ह्या काय असे काढले की वीस रुपयाची कोपरी आणायची आणि बांधून घ्यायची. बांधणाराक दहा रुपये देऊक लागतो.
हे आता तुम्हीच बांधतास?
मी नाही बांधता तो, हे बापी म्हणून कोणतरी एक बांधता, बांधणारे होत दोघे तिघे आमच्या गावात, दहा रुपये घेतो.
तांदूळ कोपरी आणूची पठारान दुकानात.
साठ सत्तर रुपये आहे बाजारात.
हां, आमच्या गावात साठ रुपये मिळतो.
एका कोपऱ्यात किती होतात बांधणी?
एक कोपरीत तीन होत होता.
वीस रुपयाचे दहा आणतात ना सुंब, त्याच्यात तीन झाडू होतात
हम्म.
तीन बांधू
बांधणी.
तीन झाडू.
बांधून तीन बांधू.
आता
खिडकी का तुझ्याकडे? खिडकी. हम्म.
झोपायची वेळ झालेली आहे, अंथरुणं पडलेली आहेत आणि इथे आम्ही तयारी करतोय उद्याच्या फिशिंगची. फिशिंगला जायचंय उद्या सकाळी सकाळीच उठून, तर मग आतापासूनच तयारी सुरू केलेली आहे.
दिखा पाहिजे. हम्म. झालं घर तयार.
खाली चार लावलेत ना, हे चार, वरती तीन आणि नंतर दोन.
हम्म. हम्म. हम्म.
चारा काय रे?
शेवाळ.
चिंगळा शेवाय लावणार.
शेवाळ. हम्म, इथे शेवाळ लावायचा.
हं.
मग इथे मासा खायला आला ना की हे हे असतं, हे मग असं असं हालत राहतं.
हं.
मग फार मारला ना की हे जरा घुसतात माशाच्या ह्याच्यात खालच्या जाळ्यात. हम्म, ठीक आहे. त्या गाठ सोडू होय.
इथे भाऊजींनी तन्मयचा फिशिंग रॉड बांधून दिलेला आहे आणि उद्याच्या फिशिंगची तयारी झालेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेली बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.